नैतिक नैतिक नैतिक. मित्रांनो, उन्हाळ्याची सुट्टी चालू झाली आणि हा नैतिक माझा भाचा जो आहे तो इथे आला आणि लास्ट टाईम ह्यानी माझा मोबाईल पाडला होता, म्हणून आता हे व्हिडिओच्या स्टार्टिंगला आम्ही त्याच्याकडे बघून हसत होतो की बाबा ह्या टायमाला आपण चाललो आहे रिसॉर्टला, तर ह्या टायमाला काय मोबाईल वगैरे पाडू नको हा बाई पाण्या बिण्यामध्ये, ते पण वेवपूलमध्ये. तर ठीक आहे, तुमचा भाऊ इथे अगोदर पोचला आणि वाट पाहत होता ह्यांची, कारण हे मागे होते गाडीने. तर तुमच्या भावाने शेवटी तिकीटं वगैरे काढली कडकमध्ये एकदम. आम्ही चौघं होतो आणि चार तिकीटं काढली. खूप एन्जॉय ह्या लोकांनी कशा पद्धतीने केला हे तुम्ही बघा, कारण की हे जे हे तिकीट आहे ते हाताला असे बांधायचे, म्हणजे त्यांना कळतं की बाबा हा हे तिकीट घेऊन आलेले आहेत आणि ह्यांची ह्यांना एंट्री द्यायची आहे, या हिशोबाने हे आपण इथे बांधलेले आहे. आम्ही फक्त एक तासासाठी जातो तिकडे, चार ते साडेपाच पाच वाजेपर्यंत असं. आणि तुमचा भाऊ इथे जाता जाता पहिला चेंजिंग करायला गेला, कारण की चड्डीवर तिकडे जायचं मजा येते, पॅन्ट जीन्स वगैरे पॅन्ट घालायची गरज नाही तिकडे. आणि इथे आमचे फॅमिली मेंबर आम्हाला मिळाले, ते बोलले की संजोग भाऊ एक फोटो काढू आपण. बोललो ठीक आहे चला आपण एक फोटो काढू, एकदम कडकमध्ये फोटो वगैरे इथे काढून झालं. आणि आम्ही थोडंसं पुढे गेलो पुढे गेलो आणि त्याची मला चावी दिली. स्वप्नील भाऊनी बोला संजोग भाऊ तुझ्या चड्डीला खिसे आहे तर चावी घे, पण मी पहिला जातो आणि कायदेशीर उडी मारतो. मग काय सुजल ऐकतोय, सुजलने ऐकलं तर काय नैतिक भाऊ ऐकतोय आपला. तिघांनी पण कडकमध्ये उड्या आणि इथे आपण मजा घ्यायला बसलो होतो. मी जास्त एन्जॉय करत नव्हतो, कारण की ते बोलत होते संजोग मामा आमचे व्हिडिओ काढ फोटो काढे बघा फुल राईड बीट. पण तुमच्या भावाला ह्या राईडमध्ये भीती वाटते हो कायदेशीर एकदम, कारण तुमचा भाव घाबरतो ह्या राईड बीटमध्ये जाणार. आणि तो स्वप्नील भाऊ बघा एकदम फुल एन्जॉय चालू आहे स्वप्नील भाऊचा इथे. मला वाटलं आज मंडे आहे म्हणून इथे गर्दी नसेल, तर पूर्ण रिसॉर्ट हा भरला होता. मला वाटलं संडेला जास्त गर्दी असेल, पब्लिकला सुट्टी असते. आणि हा वेवपूलमध्ये तर आपल्याला म्हणजे हा जो हे जे राईड आहे त्याच्या आपल्याला भीती वाटते. आणि इथे आला आहे सुजल आणि नैतिक बघा कसे एकदम फुल फुरसतमध्ये इथे बसलेले आहेत एकदम पाण्यामध्ये, ॲट फुल एन्जॉय चालू होता. आणि इथे स्वप्नील भाऊच्या अंगात काय घुसलं होतं काय माहिती नाही, पण नागिन डान्स याचा चालू होता हे मात्र नक्की आहे बघा. फुल एन्जॉय करतोय स्वप्नील भाऊ. मी पण काय त्याच्या बाजूला बसून मजा घेत होतो फक्त एकदम, बाबा तुला त्याचं नाचायचं तसं नाच, तुला काय इथे कोण काय बोलणार नाही. आणि इथे सुजल विजल सगळे एकदम रेन डान्स करायला लागले एकदम कडकमध्ये, डांग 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 करत एकदम. आणि इथे बघा हे लोक वेवपूलमध्ये गेले, वेवपूलमध्ये पण यांनी खूप एन्जॉय केला. तुमचा भाऊ मागे बसून फक्त मजे घेत होता, फक्त त्यांना बघत होता, त्यांचे व्हिडिओ शूट करत होता. इथे काय आनंद मिळतो काय माहिती नाही इथे लटकायला ह्यांचा, पण यांचा हात इथे स्लीप होत होता जास्त टाईम, इथे लटकू नाही शकत. सुजल पण फुल खूप उड्या विड्या मारत होता कडकमध्ये, एकदम फुल एन्जॉय केला या लोकांनी, एकदम पुढपर्यंत जाऊन एन्जॉय केला. पण इथून झुमिंग करायला लांबून जमत नव्हता, म्हणून तुमचा भाऊ स्वतः बोलला की चल आपण जरा थोडंसं पुढे जाऊ. आणि मस्तपैकी एकदम पुढे जाऊन जाऊन तुमच्या भावाने एकदम मजे घेतले एकदम पाण्यामध्ये. हे पहा, पहिल्यांदा म्हणजे एवढा पाण्यात उतरलं, पहिल्यांदा म्हणजे हे एक तासामध्ये हे आत्ता पाण्यात उतरलं, पहिल्यांदा पण उतरले पण पोहता येत नाही तुमच्या भावाला, म्हणून तुमचा भाऊ थोडासा लांब राहतो पाण्यामधून. सुजल आणि नैतिक एकदम टोकापर्यंत गेलेले, वेवपूल बंद झाल्यावर ह्या. आणि इथं शेवटी आमचं स्विमिंग वगैरे करून झाली तर आम्ही बोललो जरा थोडं चहासाठी थांबू, कारण की हर टायमाला आम्ही चहासाठी इथे थांबतोच. चहासाठी थांबता थांबता असा सीन झाला की आमचे चहा तर नाही मिळाली, पण आमचे फॅमिली मेंबर आम्हाला मिळाले. ते पण बोलले भाऊ एक फोटो, म्हणलं चला कायदेशीर फोटो काढू, अजून काय आपल्याला भाई.
फोटो काढता काढता आम्ही तिथून फायनली निघून आलो रिसॉर्टमधून. पण मग जरा बोललो की नाही बाई, चहा घेतल्याशिवाय मी घरी जाणार नाही. मग काय, तुमच्या भाऊने एका साईडला धाबा होता तिकडे गाडी थांबवली आणि कडकमध्ये पहिला मनसोक्त बिसलेरी घेतली, कारण की बिस्लेरीचं पाणी पहिला मला पियाला पाहिजे. बिस्लेरीचं ना असं कुठलं पण असेल तर चालेल, पण ढाब्यावर गेलं म्हटलं ना बिसलेरी घ्यायलाच लागते. आता काय मी पाणी पियालो तर भाई ह्यांना पण ताण लागलेलं असेल, हे पण पाणी पिणार, ह्यानी पियाला तर भाई हा पण पिणार. आणि नंतर काय कायदेशीर पुदिना मारून चहा आणला. पुदिना आहे काय मला कढीपत्ता काय काय माहिती नाही, पण कढीपत्ता नाही आहे मात्र नक्की. तुमच्या भावाने थोडेसे नाटक केले की हात भाजला, मला माहिती आहे हा भाऊ पण माझ्यासारखा सेम करणार, आणि शेवटी तेच झालं आणि त्याला पटलेलं आहे ते. आता तुमचा भाऊ कायदेशीर अलगद एकदम चहा उचलेला. आता या भाऊला चटका लागणार नाही बघा, आता मजा बघा, मजा बघा. हां, ह्या गोष्टीवर आमचं डिस्कशन चालू होतं आणि मला हे बघा, तर तुमच्या खरंच ते गरम होतं तो उडलं. आणि जेव्हा मी चहा पियाला उचललं तेव्हा मी बोललो चल, नंतर परत खाली ठेवलं आहे कारण की खूप गरम होते. सुजलला बोललो चल वन टू थ्री स्टार्ट, एक सिप मारतो कडकमध्ये. चहा असा मनसोक्त होता, एकदम कडक चहा होता, खूप जाम भारी.